तीन गुन्हे खंडणी हत्या आणि मोका एकत्रित हे सगळे गुन्हे करून हे सर्व आरोपी जे आहेत ते मोकामध्ये टाकलेले आहेत त्याचा तपास झालेला आहे आणि तपास होऊन आता माननीय न्यायालय हे चार्ज फ्रेम करण्यापर्यंत त्या ठिकाणी गेलेलं आहे एक वर्ष झालं मी म्हणताय की चार्ज फ्रेम करण्यापर्यंत न्यायालय आले स्वतः या प्रकरणात जे वकील आहेत विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी अनेकदा नाराजी व्यक्त केली की कोर्टाचं कामकाज इतर ज्या गोष्टी आहेत त्या अत्यंत धीम्या वर्ष उलटलं अजून कृष्णा आंधळी गायब आहे नेमकं काय कधी कोर्टाच्या बाबतीमध्ये मी बोलू शकत नाही ते अभिवक्ता म्हणून त्या ठिकाणी काम आणि आम्ही त्यांची निवड जी आहे त्यांची मा म्हणजे निकम साहेबांची ही मासा जो ग्राम असतं आणि संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख आणि कुटुंबियांनीच केलेली होती तर जी नाराजी कोर्टाच्या संदर्भात निकम साहेबांनी व्यक्त केली तशी नाराजी मी या ठिकाणी बोलू शकत नाही कोर्टाच्या विरोधात मी बोलू शकत नाही परंतु काय आहे की हे समोरचे जे आरोपी आहे ते गडगंज संपत्तीवाले आहेत नको तेवढा पैसा ह्या लोकांनी कमावलेला आहे म्हणून पस्तीस पस्तीस वकिलांची फौज लावणे त्याच्यामध्ये कोर्टाची दरवेळा दिशाभूल करणे आणि माफीनामासारखा किंवा आम्हाला या ठिकाणी जामीन द्या अशा पद्धतीने वेगवेगळ्या कृपत्या त्याच्यामध्ये लढवल्या जात आहेत परंतु पाठीमागच्या तारखेला आणि आता उद्याच्याला पण तारीख आहे मागच्या तारखेला जे आहे ते कोर्टाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मी याच्यामध्ये चार्ज फ्रेम ला जातोय चार्ज फ्रेम केल्याशिवाय यांना सजा ही सुनावली जाणार नाही कृष्ण आंधळेच काय झालं नाही कृष्ण आंधळे तो फरार आहे आता त्याच्यावरती आम्ही नाराजीच व्यक्त करतो परंतु त्याचं काही झालं वगैरे असं काही म्हणता येणार नाही पोलिसांचा अपयश आहे एक वर्षामध्ये राज्य सरकारला एक आरोप जो अतिशय गंभीर गुन्ह्यामध्ये सापडलेला आहे त्याचा शोध घेता येत नाही काय त्याची हिस्ट्री हिस्ट्री तशी आहे तो आंधळे जो आहे या पूर्वीच्या सुद्धा गुन्ह्यामध्ये तो सापडलेला